सिंधुदुर्गात दोन पॉईंट सतरा एकर जागा आणि बंगला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे रस्त्याला लागून आणि फुल्ली डेव्हलप दोन पॉईंट सतरा एकर जागा आणि बंगला अशा प्रकारची Property विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्या इथे जर कोणी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे रस्त्याला लागून आंबा, काजू, नारळ अशा विविध झाडांची लागवड असलेली फुली डेव्हलप अशी जर Property बघत असेल तर आजचा आमचा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारचे नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव मसदे, तालुका मालवण, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे अगदी Malvan Masde या मुख्य रस्त्याला लागून आपला हा दोन पॉईंट सतरा एकरचा म्हणजेच एकूण सत्त्याण्णव गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. आणि यावरच मित्रांनो आपल्याला साधारण दीड हजार स्क्वेअर फुटाचा थ्री बी एच के bungalow देखील आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की पूर्णपणे Malvan Masde या मुख्य रस्त्याला लागून आपली Property आहे आणि चांगल्या प्रकारे रोड फ्रंटेज देखील आपल्याला या प्रॉपर्टीला उपलब्ध आहे. मित्रांनो, समोर आपण पाहू शकता की आपल्या पूर्णपणे जागेला चिरेबंदी कंपाऊंड वॉल देखील आपल्या Property मालकांनी केलेले आहे. आणि समोरच्या एंट्री पाहू शकता की या ठिकाणाहून सुरुवात होते ती आपल्या प्लॉटची. मित्रांनो, समोर पाहू शकता की चांगल्या प्रकारे नारळ, सुपारी अशा विविध झाडांची लागवड देखील आपल्या Property मालकांनी आपल्या या जागेमध्ये केलेली आहे. लाईट पोल, इलेक्ट्रिसिटी कनेक्शन देखील आपल्या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. आणि समोरच आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला एक विहीर देखील उपलब्ध आहे आणि वर्षाचे बाराही महिने या विहिरीला चांगल्या प्रकारे पाणी देखील या ठिकाणी उपलब्ध असते. सोबतच एक एक्स्ट्रा बोरवेल देखील आपल्या Property मालकांनी या जागेमध्ये केलेली आहे. मित्रांनो, प्रॉपर्टीच्या डॉक्युमेंटविषयी म्हणाल तर पूर्ण क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेली आजची आपली ही Property आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये पाहू शकता की आपल्या Property मालकांनी आपल्या जागेमध्ये विविध झाडांची लागवड देखील केलेली आहे. आणि समोरच आपण पाहू शकता की नारळांची देखील चांगल्या प्रकारे लागवड आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. साधारण एकशे त्रेपन्न नारळाची झाडे आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे आणि दर सहा महिन्यांनी आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये साधारण सात हजारपेक्षा जास्त नारळांचे उत्पन्न या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर या जागेमध्ये आपल्याला साठ सुपारीची झाडे आहेत आणि काजूची सत्तर ते ऐंशी लाखची झाडे आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर सागाची वीस झाडे आणि सुपारी, आंब्याची अठरा झाडे आणि मिरी अशा विविध झाडांची लागवड देखील आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये मिळत आहे. आणि समोरच या पूर्णपणे बागेमध्ये आपल्या सर्व झाडांना ठिबक सिंचनाची सोय देखील आपल्या या Property मालकांनी केलेली आहे. सोबत तुम्ही सराउंडिंग देखील पूर्ण जागा पाहू शकता की पूर्णपणे जागेला चिरेबंदी कंपाऊंड आहे, त्यामुळे तुमच्या बॉर्डरचे डिमार्केशन देखील एकदम फिक्स या ठिकाणी उपलब्ध आहे.
मित्रांनो, त्याचबरोबर आपल्या प्रॉपर्टीमध्ये असणाऱ्या इतर गोष्टीविषयी माहिती विचाराल तर आपल्या प्रॉपर्टी मालकाने आपल्या प्रॉपर्टीमध्ये स्वतंत्र कार पार्किंग शेड देखील बांधलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्या जागेमध्ये आपल्याला एकूण दीड हजार स्क्वेअर फुटाचा साधारण दोन हजार चार पाचमधील बांधकाम असलेला थ्री बी एच केचा bungalow देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्णपणे मेंटेन आणि चांगल्या कंडिशनमध्ये आपल्याला या ठिकाणी bungalow उपलब्ध आहे. मित्रांनो, bungalow च्या बाहेरील भागाची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या bungalow च्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, पूर्णपणे ईस्ट वेस्ट फेसिंग असलेला आपला bungalow आहे आणि मुख्य दरवाजामध्ये एंट्री घेतल्यानंतर समोरच आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला मिळतोय तो आपला हॉल. हॉल देखील तुम्हाला चांगला आणि स्पेसियस असा मोठा हॉल मिळतोय आणि चांगल्या प्रकारे फ्लोरिंग आणि चांगल्या प्रकारे कलरचे काम देखील आपल्या bungalow मध्ये आहे आणि पूर्णपणे चांगल्या आणि मेंटेन स्थितीमध्ये आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, इथूनच पुढे पाहू शकता की या ठिकाणी आपला आहे तो किचन. किचनमध्ये देखील आपण पाहू शकता की ग्रेनाइट ओटा आहे आणि चांगल्या प्रकारे किचन टाईल्स आहेत आणि स्टोरेजसाठी देखील या ठिकाणी भरपूर स्पेस देखील आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि पूर्णपणे चांगल्या आणि मेंटेन स्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळत आहेत. मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टीपासून जवळपास असणारे बाजारपेठ म्हणा तर पोईविरम बाजारपेठ देखील फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मालवण शहर म्हणा तर मालवणचे समुद्र किनारा म्हणा हे देखील आपल्याला फक्त वीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहेत. त्याचबरोबर जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर कुडाळ रेल्वे स्टेशन आपल्याला साधारण तीस ते बत्तीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, किचनमधला भाग बघितल्यानंतर इथूनच पुढे आल्यानंतर पाहू शकता की हा आहे आपला बेडरूम आणि बेडरूममध्ये आपल्याला चांगली स्पेस उपलब्ध आहे. मित्रांनो, इथून समोर गेल्यानंतर समोरच्या साईडला देखील आपल्याला बेडरूम उपलब्ध आहे. हा बेडरूम देखील पाहू शकता की चांगली स्पेस आपल्याला मिळतो आहे आणि कलर कामचे देखील या ठिकाणी चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, या bungalow मध्ये आपल्याला एकूण तीन बेडरूम उपलब्ध आहेत आणि त्यापैकी आपण हा दोन बेडरूम बघितले आहोत आणि इथूनच पुढे पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला हा तिसरा बेडरूम उपलब्ध आहे. इथं विंडोज म्हणा किंवा व्हेंटिलेशन म्हणा हे चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला या घरामध्ये मिळत आहे आणि स्टोरेजसाठी देखील चांगल्या प्रकारे स्पेस देखील आपल्या या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, इथूनच पुढे पाहू शकता की या ठिकाणी आपलं स्टोर स्टेअर केस आहे आणि येथेच वळल्यानंतर समोर पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला टॉयलेट बाथरूम उपलब्ध आहे. मित्रांनो, वॉशिंग मशीनसाठी देखील चांगली स्पेस उपलब्ध आहे. सोबत पोटमाळी किंवा स्टोरेजसाठी जागा आहे आणि इथूनच पुढे बघू शकता की या ठिकाणी आपल्याला बाथरूम उपलब्ध आहे. चांगल्यापैकी किचन टाईल्स आणि फ्लोरिंगचा वापर देखील आपल्या बाथरूममध्ये करण्यात आलेला आहे. समोरच आपला हँडवॉश बेसिन आहे आणि त्याच्या बाजूला बघू शकता की या ठिकाणी आपल्याला टॉयलेट बाथरूम देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रॉपर्टीची जी मालकांना अपेक्षित आहे ती किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की एकूण दोन पॉईंट सतरा एकरचा म्हणजे एकूण सत्त्याण्णव गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि त्यामध्ये आपल्याला पूर्णपणे डेव्हलप असा प्लॉट मिळत आहे. यामध्ये आपल्याला नारळ म्हणा किंवा काजू म्हणा किंवा आंबा म्हणा अशा विविध झाडांची लागवड देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि त्यासोबत आपल्या जागेमध्ये आपल्याला एकूण दीड हजार स्क्वेअर फुटाचा थ्री बी एच के bungalow देखील आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत दीड कोटी रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर Property आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता, Property पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या Property मालकाशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, या Property संदर्भात आपल्याला जर अधिक माहिती हवी असल्यास किंवा या आपल्या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. आपल्याला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.